हॅलो एव्हरीवन, तर आजकाल ना माझी गुड मॉर्निंग मस्त अशा माझ्या फ्लावर्ससोबत होतीये, जे की एकच प्लांट आहे ज्याला फ्लावर्स येतात ते आणि ते खूप छान दिसतं रोज. म्हणजे एक दिवस व्हाईट येतं, एक दिवस हे पिंकवालं येतं आणि पिंकवालं तर मला खूप जास्त आवडतं आणि मी म्हणेल की माझा हा फेवरेट प्लांट आहे ज्याला मी रोज सकाळी बघत असते. अजून तरी प्लांट मी लावले नाही आहेत दुसरे, पण लवकरच लावेल हे मी तुम्हाला नेहमीच सांगते. तर चला, आज ना मी काहीतरी करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करतेच. तर ते काय आहे काय नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, त्यासाठी ना व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आज माझी सुट्टी होती, म्हटलं सुट्टी आहे त्याचा काहीतरी फायदा करून घेऊयात. तर तुम्हाला माहितीच आहे, हे जालन्यावरून मी प्लांट घेऊन आले, अजून ते तसेच पडतात. ते कुंड्या तर आहे पण मातीचं नाही आहे, माती नसल्यामुळे मला हे काही लावणं होत नाही आहे. आणि इकडे ही कोरबड होती ज्याची की आईने त्याचे जे फांद्या होतात त्या तोडून ठेवलेल्या. म्हटलं आता त्याला फेकून देण्यापेक्षा त्याचा काहीतरी यूज करूयात. सो त्या फांद्या मी काढून घेतल्या एका टोपलीमध्ये, त्याला स्वच्छ धुवून घेतलं, कारण मला त्याचा जो आहे म्हणजे रस काढून घ्यायचा होता आणि ते मला केसांना लावायचं आहे. तर ते तुम्हाला पुढे मी दाखवेलच कसं लावलंय काय किंवा कशा प्रकारे घेतलंय. तर ह्या फांद्या ना एक 4-5 दिवसापूर्वीच आईने तोडून ठेवलेल्या, त्याचं जे म्हणजे थोडे थोडेसे पानं होते ना ते जरा सुकल्यासारखे झालेले. म्हटलं आता ते खूप जास्त खराब होईल अजून जर राहिलं तर, त्याच्या अगोदर याला यूज करून टाकूयात आपण. तर मी काय केलं, म्हणजे त्याचे जे पानं होते, ज्या फांद्या होत्या त्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्याचे जे काटे आहेत ना ते काटे छान प्रकारे काढून घेते मी, कारण हे काटे म्हणजे ते काढतात का काढतात वगैरे ते नाही माहिती मला, बट काटे मी काढून घेतले. आणि त्याच्यानंतर ना म्हणजे ही जी वरची साल आहे ती मी काही काढणार नाही आहे, पूर्ण सालीसोबतच मी ह्याला कट करून घेते अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे जर ॲलोवेरा असेल ना तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, खरंच केसांना खूप जास्त फरक पडतो. आजकाल माझे इतके जास्त हेअरफॉल होत आहे ना की मला समजत नाही आहे की थंडीमुळं होतंय काय, पण थंडी चालू होण्या अगोदरपासूनच माझं हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात वाढला आहे. इतके केस पातळ झालेत ना की मला माझ्या केसांकडे बघावंसच वाटत नाही आहे. म्हणजे मध्ये मध्ये मी बिलकुल लक्षच दिलं नाही माझ्या केसांकडे, पहिले तर लक्ष देत होते. किती दिवस झाले हेअर ऑइलिंग केलं नाही आहे मी, मला खूप जास्त कंटाळ येतो हेअर ऑइलिंगचा वगैरे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे ना केसांची पार वाट लागतीये. आता केसांना फाटेसुद्धा फुटायला लागले, कुणी कुणी त्याला दोन तोंडी पण असं म्हणतात. सो मला समजत नाही आहे मी केसांसाठी काय करू. तुम्हाला कुणाला काय माहिती असेल ना तर प्लीज मला सजेस्ट करा. तसं तर मी आता हळूहळू एक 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 गोष्टी माझ्या केसांवरती अप्लाय करायला चालू करणार आहे. आणि इकडे बघू शकता छान असे मस्त असे मोठ्या मोठ्या किंवा छोट्या अशा कोरपडीच्या फांद्या आहेत. तर ह्याला पूर्ण काय म्हणता येईल मला नाही माहिती, बट मी फांद्या असा शब्द यूज करते. तर ह्यातला जो जेल आहे यातलं ते सुद्धा आपण लावू शकतो केसांना, पण मग मी असं प्रिफर केलं की त्यामध्ये खूप टाईम जाईल, त्यामुळे मग पूर्णच कट करून ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात असा विचार मी केला. आणि बघू शकता इकडे माझं सर्व ॲलोवेरा आहे जे कट करून झाले. आता मी मिक्सरला ना याला पाणी न टाकता फिरवून घेतलं आहे आणि हे खूप जास्त पातळ झालं होतं, ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आपल्याला जर डायरेक्ट अप्लाय करायचं झालं ना केसांना, तर त्याचे बारीक बारीक कण आपल्या केसांवरती राहतात. सो ते काही निघत नाही. आपण 2-3 वेळा जरी केस धुतले ना तरी ते निघणार नाही. त्यामुळे मी इथे गाळणीने गाळून घेते. पिठाची गाळणी कसं जरा थोडीशी मोठी असते, त्यामुळे मग त्याने पटकन गाळल्या जाईल म्हणून तीच घेतली आहे मी. तुम्ही कपड्याने सुद्धा गाळू शकता जर तुमच्याकडे टाईम असेल तर. माझ्याकडे ऑलरेडी टाईम नव्हता, <laughs> म्हणजे संध्याकाळचे 4 वाजलेत आणि मी आता हा सर्व कुटाणा करते. पूर्ण दिवस मी घालवला असाच रिकामा आणि 4 वाजेला मला हे काय सुचलंय. सो म्हटलं चला आता करून घेऊयात. इकडे सर्व जो रस होता तो मी गाळून घेतला अशा प्रकारे आणि इकडे प्लेटमध्ये थोडंसं ओतून घेते, कारण मला लावायचं होतं केसांना. आणि मला नंतर लक्षात आलं की मी हे बाउलमध्ये घ्यायला हवं होतं, मी प्लेटमध्ये उगा ओतलं. एवढ्या घाईमध्ये ना मी हा व्हॉइस ओव्हर करते ना की मला समजत नाही मी किती फास्ट बोलते, कारण मला ऑफिसला जायचं आणि मला खूप जास्त लेट होतं आहे. 4 ते 5 दिवसापासून हा व्हिडिओ पेंडिंग पडला आहे माझा. म्हटलं आत्ता पटकन आपण व्हॉइस ओव्हर करून घेऊयात. आईने इकडे मंगळसूत्र काढलं होतं गाठायला, म्हणजे परत ओवायचं होतं. अगोदर त्यांनी ओवलेलं, पण त्यात काहीतरी असं थोडीशी मिस्टेक झाली होती, त्यामुळे मग त्या पुन्हा बोलल्या की मी पुन्हा ओवत बसते. म्हटलं ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते. मग आम्ही दोघीजणी गॅलरीत बसलो, गप्पा मारत दोघींनी दोघींचं काम करून घेतलं. मी माझं पॅक लावत होते, म्हणजे ॲलोवेरा जेल जे होतं ते केसांना लावत होते आणि आई इकडे त्यांचं पोत जे आहे मंगळसूत्र ते ओवत होत्या. त्यांना हे जमतं आणि त्या खूप फास्ट होतात, कारण त्यांना ती सवय आहे. मला त्यांनी थोडंफार सांगितलं करायला, मला ते काही समजत नव्हतं, पण मी ही थोडीशी मदत केली त्यांना आणि त्यांनी हे पटकन असं ओवून घेतलं. तुम्हाला पुढे दाखवतेच मी कसं होतं आणि कसं ओवलं, म्हणजे जास्त काही डिफरन्स नाही आहे, बट थोडंसं काहीतरी त्या जे डोरले होतं वाट्या त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करायचे होते त्यांना. इकडे त्यांची पोतसुद्धा रेडी आहे ओवून जी होती ती, आणि मला दाखवत होत्या कशी दिसतीये. म्हटलं छान दिसतीये, छान दिसते. आणि त्यामध्ये जास्त काही फरक नव्हता ना, त्यामुळे मग ते असं समजत नव्हतं, पण त्यांना म्हटलं छान आहे. मग ती अशी त्याची साईज वगैरे मला त्यांनी चेक करायला लावली, सो ती मी सांगितली त्यांना. आणि आता असं होतं आहे की आई आहेत ना, त्यामुळे मग घरामध्ये मला बोर वगैरे होत नाही आणि ते म्हणजे बोलायला वगैरे असतात ना, त्यामुळे मग नाहीतर पहिले असं असायचं विजय सारखं मोबाईल घेऊन बसायचा आणि मला बोर व्हायचं. माझा एक तर स्वभाव खूप जास्त बोलका आहे, मला असं बोलणारे लोकं पाहिजे असतात. इकडे बघू शकता म्हणजे केस किती जास्त डॅमेज झाले. मी जसं तुम्हाला स्टार्टिंगला बोललेच, खूप जास्त पातळ झालेत आणि डॅमेज पण खूप झाले. आणि मागे हेअर कट केला होता तेव्हापासूनच जास्त वाट लागली केसांची असं म्हणायला हरकत नाही, कारण तेव्हापासूनच मला असं जाणवते की माझे केस खूप जास्त पातळ होत जातात, ते खूप जास्त हेअरफॉल वाढला आहे ना त्यामुळे. हे जेव्हा मी ॲलोवेरा जेल बनवलं त्यावेळेस व्हिटॅमिन ई कॅप्सूल किंवा हळद वगैरे असं वापरायला हवं होतं, पण मला हे नंतर लक्षात आलं की आपण हे सर्व टाकायला पाहिजे होतं, पण मी काही ते टाकलं नाही. त्यामुळे चला हरकत नाही, नेक्स्ट टाईम मी टाकेल. आणि हा जो रस आहे ना तो अशा प्रकारे लावते, तो खूप जास्त पातळ झाला, त्यामुळे मला असं वाटत होतं की मी बाउलमध्ये घ्यायला हवं होतं, पण तो प्लेटमध्ये घेतल्यामुळे ना मला जरा लावायसाठी थोडंसं प्रॉब्लेम येऊ लागला. तुम्ही बघू शकता ते पूर्ण असं खाली ड्रॉप जे आहे त्याचे ते गळतात ते.
पण म्हटलं चला हरकत नाही, पटकन लावून घेते कसं बसं. आणि खूप थंड लागत होतं, एकतर थंडीचे दिवस आहे, थंडीमध्ये हे असं काय अप्लाय करायचं म्हटलं ना स्किनला किंवा हेअरला खूप जास्त थंडी वाजायला लागते. आणि यालाच कंटिन्यू म्हणजे असं पूर्ण लावून 1 तास किंवा 2 तास असं वगैरे ठेवायला लागतं, पण मी एकच तास ठेवलेलं आणि तेवढ्या एका तासामध्येच ते जरा मला असा फरक जाणवला की हां कुठेतरी फरक जाणवतोय असं वाटत होतं. त्यामुळे मग मी काय केलं, ह्यातलं ना थोडंसं लिक्विड उरलेलं होतं, मी काही पूर्ण लावलं नाही, त्यामुळे ते तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आता ते पण कधीतरी लावेल मला जेव्हा टाईम मिळेल त्यावेळी. आधी ना मी असा विचार केला होता की मी याची ना साबण बनवेल. माझ्याकडे सोप बेस तर नव्हता. म्हटलं सोप बेस आणण्यापेक्षा ना घरामध्ये एक साबण आहे, सो तीच मी वापरेल सोप बेसच्या जागी. सो तर मला साबण बनवायची होती, पण त्याच्यासाठी मला टाईमच नव्हता, कारण माझा याच्यामध्येच भरपूर टाईम गेलेला. त्यामुळे म्हटलं ते जे काही मी लिक्विड ठेवलं आहे फ्रीजमध्ये त्याची मी सोप बनवेल. तर आता ती जर बनवलीच तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच की मी कशी सोप बनवली वगैरे. पूर्ण केसांना अप्लाय करून घेतलं आणि केस असे टाय करून घेतलेत, त्याला रबर वगैरे काहीही लावलेलं नाही आहे. तसंच टाय करून 1 तास वेट केला आणि एवढं लिक्विड उरलेलं आहे जे मी तुम्हाला सांगितलं. आणि दिवाळी गेली, दिवाळी नंतर आमचा फराळ झाला. दिवाळीच्या वेळी आमची लगबग काय होती तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, त्यामुळे दिवाळीच्या वेळी फराळ तर नव्हता झाला, पण आईने जसं होईल तसं एक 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 असं फराळ बनवून ठेवला. सर्व आईनेच बनवला, मी काहीच बनवलं नाही, कारण मी ऑफिसला जात होते आणि त्यावेळेत आई बनवून घेत होते हे सगळं काही. बरेच दिवसानंतर ना डायरेक्ट असा मी जे आहे व्हिडिओ शूट करते मला असं वाटतंय, कारण म्हणजे व्हॉइस ओव्हर करण्यामध्येच बरेचसे व्हिडिओ आलेत माझे. पहिले तर मी असंच बनवत होते, पण आता कसं झालंय ना, एक तर घरामध्ये म्हणजे TV continue <laughs> चालू असतो, कारण पप्पा TV बघत असतात, त्यामुळे मग ते TVचा आवाज वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमुळे पण मला डायरेक्ट असा व्हिडिओ नाही शूट करता येते आणि त्यामुळे मग व्हॉइस ओव्हर असं करायला लागते. आणि म्हणून जे काही व्हिडिओ आहेत ना ते अशा प्रकारे येते. आता सुद्धा मी म्हणजे फॅनचा आवाज तुम्हाला येतच असेल, म्हणजे मी बेडरूममध्ये आहे, दरवाजा बंद केला आहे, फॅन लावलाय, तेव्हा कुठे थोडासा TVचा आवाज मला कमी येतोय, तरी त्यांना आवाज कमी करायला सांगितलं, पण ते थोडाफार आवाज येतोच ना, त्यामुळे मग असं बोलतीये, फॅनचा आवाज थोडासा तुम्हाला डिस्टर्ब करेल. तर मला तुम्हाला हे आणखी एक गोष्ट सांगायची होती की मी विचार करते Q&Aचा व्हिडिओ बनवायचा. तर इन्स्टाला मी तशी स्टोरी टाकणारच आहे 1 ते 2 दिवसामध्ये, त्यामुळे मग म्हणजे इन्स्टाला जे काय क्वेश्चन येतील आणि मी उद्या ना सकाळी एक पोस्ट अपलोड करेन माझ्या या चॅनलवरती, तर तुम्ही त्या पोस्ट खाली तुम्हाला जे काय क्वेश्चन मला करायचे असतील ना ते तुम्ही त्या पोस्ट खाली करा. आणि इन्स्टाला पण मी स्टोरी टाकणार आहे, सो तिकडनं काही येतील आणि यूट्यूबचे काही येतील, असा मी Q&Aचा व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येईल. म्हणजे असं नाही की लगेच 4-5 दिवसात घेऊन येईल, पण लवकरात लवकर घेऊन येईल. आणि आणखी एक गोष्ट की मला एक ना जर अशी वाईट कमेंट येते, म्हणजे प्रत्येक व्हिडिओला येते असं पण नाही आहे, एक आहे स्पेसिफिक व्हिडिओ ज्या व्हिडिओला एकच पर्सन मला जरा वाईट कमेंट करत आहे, म्हणजे तर जेंट्स आहे की लेडीज हे मी नाही सांगू शकत आहे, कारण त्या चॅनलवरती एक वेगळंच काहीतरी नाव आहे, ते नाव मी काही घेणार नाही आहे. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही काहीही कमेंट केलं ना तर मला जरा पण फरक पडत नाही किंवा माझ्या फॅमिलीला फरक पडतो. माझी फॅमिली माझे व्हिडिओज बघते, त्यांना पण काहीच वाटणार नाही त्या कमेंटचं, मलाही काहीच वाटणार नाही. मी तर हेच म्हणेन, तुम्ही करताय ना, म्हणजे तुम्ही वाईट करा चांगल्या करा पण करा <laughs> एवढंच मी म्हणेन. तर चला, असं ह्या सगळ्या गोष्टीकडे मी दुर्लक्षच करते. तर हा जो काही व्हिडिओ आहे आजचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि आत्ता रात्रीचे 9 वाजले, जेवण वगैरे भांडी वगैरे सर्व आवरून झालं आहे. आता पटकन झोपायचं. उद्या आम्हाला जायचं आहे जेजुरीला आणि अजून 2-4 जे आहे ठिकाणं तिकडे जायचं आहे. तर आई पप्पा आले, म्हटलं त्यांना घेऊन जाऊयात, त्यांनी बघितलेलं नाही अजून जेजुरी, आम्ही तर जाऊन आलेलो पण त्यांना घेऊन जायचं आहे म्हणून आता उद्या जातोय. सो उद्याचा पूर्ण दिवसाचा जो ब्लॉग आहे तो येईलच. तर चला भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.